नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अहमदनगर शहरातील बहुचर्चित उड्डाणपूल निर्माण आधी तसेच निर्माण झाल्यानंतर देखील या उड्डाणपूल कायम चर्चेत राहिलाय. गेल्या काही दिवसांपासून या उड्डाणपुलावरील एका वळणावरती अनेक अपघात घडत असल्याचं चित्र दिसून येत आहे. परंतु या वळणाच्या दुरुस्तीसाठी किंवा सुरक्षिततेसाठी प्रशासनाकडून अद्याप कुठलीही कारवाई झालेली पाहायला मिळत नाहीये. गेल्याच महिन्यात याच उड्डाणपुलावरील वळणावरून एक गाडी खाली कोसळून यात एक जणांनी आपला जीव गमावला होता, तर एक जण गंभीर जखमी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आजही सुमारे 9:30च्या दरम्यान मालवाहू ट्रक या वळणावरून जात असताना चालकाचं नियंत्रण सुटल्यानं त्याच वळणावर गाडी पलटी झाली. या मालवाहू ट्रकमध्ये सिमेंट ब्लॉक होते. ट्रक उलटी झाल्यानंतर हे सर्व सिमेंट ब्लॉक खाली कोसळले. सुदैवानं खालून कुठलाही वाहन चालक किंवा पादचारी जात नसल्यानं जीवितहानी टळली. परंतु वारंवार होणाऱ्या अपघातांकडे प्रशासन का दुर्लक्ष करत आहे असा प्रश्न आता नगरकर विचारू लागले आहे.
आज आपल्या नगर शहराच्या जो आपल्या शहरातून उड्डाणपूल जातो चांदणी चौक येथे आज परत एकदा एका अवजड वाहनाचा ट्रकचा, जी ट्रक C4X blocks जे बांधकामाला वापरलं जातं, ती ही गाडी इथून जात असताना त्याच टर्निंगवर चांदणी चौकाच्या तिचा तोल गेला आणि त्या गाडीची पलटी होऊन जी संरक्षक भिंत आहे या उड्डाणपुलाची ती सुद्धा तुटली थोडीशी आणि तिथून सगळे ब्लॉक खाली पडले. तेच ठिकाण होतं मागच्या वेळेस ज्यावेळेस एक आयशर गाडी, आयशर ट्रक इथं पलटी झाली, ती तर खाली पडली होती आणि तसाच अपघात आत्ता झाला. सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही, परंतु हे अवजड वाहन कशा पद्धतीने सोडलं गेलं, खरं तर ही गाडी आम्ही जे विचारपूस केली ही पिंपरीला जात होती. आत्ताच या संदर्भामध्ये शिवसेने शहर प्रमुख संभाजीराजे कदम आणि काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष किरण भाऊ काळे यांनी माझ्या येण्याच्या पूर्वी जे नॅशनल हायवे अथॉरिटीचे जे जिल्ह्याचे प्रमुख आहेत त्यांच्याशी बोलले. यापूर्वी देखील खासदार nilesh lanke साहेब इथं आले होते, त्यांनी सुद्धा संबंधित जे अधिकारी आहेत, जो मागचा अपघात घडला होता त्याच वेळेस व्यवस्थित काय काय पावलं उचलले पाहिजे, कारण टर्निंग आहे आणि इथं वेळोवेळी असे अपघात होतात. आत्ता जवळजवळ हा 5वा 6वा अपघात असेल, तर त्याच्यामुळं आम्ही संदर्भात या बोललेलो आहे. ते अधिकारी म्हटले की आम्ही 1-2 दिवस नाही होत, सोमवारी यांना काय प्रश्न विचारायचे, संबंधित कुठल्या अधिकाऱ्याला जबाबदार धरायचंय ते आम्ही या ठिकाणी सोमवारी बघणार आहोत.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.